Bhusawal शहरातील जामोल्ला भागातील आर के किताब घरासमोरील D D super cold drinks आणि चहाच्या दुकानात शुक्रवारी सकाळी साडेसात वाजता गोळीबार करून तेहरीन नासीर शेख याचा खून करण्यात आला होता. जळगाव एल सी बी आणि भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी सात संशयितांना ताब्यात घेतले असून त्याच्याकडून चार गावठी कट्टे, तीन जिवंत काडतूस, एक रिकामी पुंगळी हस्तगत करण्यात आल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयात प्रेरणा सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत पोलिसांनी सविस्तर माहिती दिली. प्रसंगी भुसावळ उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे, एल सी बीचे निरीक्षक बबन आव्हाड, भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्याचे निरीक्षक राहुल वाघ आदी उपस्थित होते. शुक्रवारी तेहरीन नासीर शेख, वय वर्ष बत्तीस, राहणार मच्छीवाडा, जाममोल्ला, भुसावळ हा चहा पिण्यासाठी जाममोल्ला भागातील आर के किताब घरासमोरील D D super cold drinks आणि चहाच्या दुकानात सकाळी साडेसात वाजता आला होता. दोन दुचाकीवर तोंडाला रुमाल बांधून आलेल्या चार संशयितांनी गावठी पिस्तूल पाच गोळ्या झाडून तेहरीन याचा खून केला होता. टीम एल सी बीने पकडले पहिले तीन संशयित. खून प्रकरणी तन्वीर मजीद पटेल, अनवर पटेल, रमीज पटेल, शेख साहिल, शेख रशीद, मजीद पटेल, अदनान उर्फ काल्या, शेख युनुस, सर्वे राहणार भुसावळ यांच्या विरुद्ध बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर गुन्हा दाखल झाल्यापासून आजपर्यंत सदर गुन्ह्यातील आरोपी हे फरार झाले होते. दिनांक अकरा रोजी संशयित आरोपी सलमान अब्दुल मजीद पटेल उर्फ रमीज पटेल, वय वर्ष तेहतीस, राहणार पटेल कॉलनी, खडका रोड, भुसावळ याच्यासह दोघांना पोलीस निरीक्षक बबन आव्हाड, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस उपनिरीक्षक शरद बागल, हवालदार कमलाकर बागुल, गोपाळ गवाळे, गजानन देशमुख, संगपाल तायडे, महेश सोमवंशी, सचिन पोळ यांनी बल्लारशहा, जिल्हा चंद्रपूर येथून ताब्यात घेऊन भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे हजर केले आहे. मनमाड येथून आवळल्या चौघांच्या मुसक्या. गुन्ह्यातील इतर फरार आरोपी हे मनमाड शहराचे जवळपास असल्याची खात्रीशीर बातमी पोलीस निरीक्षक राहुल वाघ, भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन यांना मिळाल्याने लागलीच त्यांनी भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे दुय्यम अधिकारी व गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांचे पथक तयार करून लागलीच त्यांना ताब्यात घेणेकामी रवाना केले होते. मिळालेल्या माहितीनुसार नमूद पथक यांनी आरोपी नामे अदनान शेख युनुस, वय वर्ष एकोणतीस, राहणार आगाखानवाडा, भुसावळ, शेख साहिल शेख रशीद, वय वर्ष एकवीस, राहणार आगाखानवाडा, भुसावळ, अब्दुल हनीफ पटेल, वय वर्ष एकतीस, राहणार शेरा चौक, मास्टर कॉलनी, जळगाव सनीस नाईन मोहम्मद आसिफ, वय एक एकोणावीस, राहणार M I D C area, Jalgaon अशांना शिताफीने मनमाड परिसरातून ताब्यात घेतले. चौघांकडून चार गावठी पिस्टूल, तीन जिवंत काडतूस आणि एक रिकामी पुंगळी हस्तगत केली आहे. संपूर्ण कामगिरी पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, उपविभागीय पोलीस अधिकारी भुसावळ कृष्णात पिंगळे तसेच भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश धुमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित कुमार बागुल, पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजू सांगळे, पोलीस उपनिरीक्षक मंगेश बेंडकोळी, हवालदार विजय नेरकर, रमन सुरळकर, उमाकांत पाटील, महेश चौधरी, अनवर शेख, निलेश चौधरी, अतुल पवार, सोपान पाटील, प्रशांत परदेशी, जावेद शहा, भूषण चौधरी, योगेश माळी, राहुल वानखेडे, हर्षल महाजन अशांनी केली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.